95% बिझनेसची मानसिकता आणि त्यांची सुरुवात कशी झाली असते बघा. काय होतं की ते कुठेतरी जॉब करत असतात आणि जॉब करताना त्यांना काहीतरी वाईट अनुभव येतो आणि वाईट अनुभवामुळे ते ठरवतात की मला आता जॉब करायचा नाही, मला कुठला तरी व्यवसाय करायचा आहे. आणि ह्या मानसिकतेतून ते कुठल्या तरी व्यवसायाची सुरुवात करतात, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. व्यवसायामध्ये सगळे कामं त्यांना स्वतःच करावं लागतात. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, एखादा आचारी, त्याला एखादा रेसिपी चांगली येते म्हणून ते कुठल्या तरी ठिकाणी हॉटेल टाकतो आणि सगळे कामं सुरुवातीचे स्वतःच करतो. सगळ्या कामामध्ये लक्ष देता देता काय होतं, कस्टमरकडे लक्ष जात नाही, त्याची सर्व्हिस त्या ठिकाणी कस्टमरला खराब भेटते आणि कस्टमर तुटत जातो. आणि याचा परिणाम काय होतो, जी इन्व्हेस्टमेंट केलेली असते, जो प्रॉफिट तो मिळवणार असतो, त्याला प्रॉफिट कमवायचा असतो, तो त्याला मिळत नाही. आणि याचा परिणाम काय होतो, ज्या व्यवसायाची सुरुवात त्यानं स्वतःला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केली होती, तोच व्यवसाय त्याला गुलाम बनवतो. आणि याच कारणामुळे पहिल्या 5 वर्षामध्ये जवळपास 95% बिझनेसेस फेल होतात, बंद पडतात.